तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न असतात की ड्रॅगन फ्रूटसाठी सुरुवातीला एक एकरी किती खर्च येतो. तर मित्रांनो, लागवडीसाठी एक दोन पद्धती आहेत, पोल आणि रिंग मेथड आणि दुसरी म्हणजे ट्रेलिस मेथड. तर आज आपण पोल आणि रिंग मेथडचा खर्च पाहूया. तर पोल आणि रिंग मेथडसाठी सुरुवातीला ड्रॅगन फ्रूटसाठी एक आपल्याला स्ट्रक्चर तयार करावं लागतं. त्याच्यामध्ये हा पोल येतो, अशा प्रकारचा पोल आणि अशी रिंग येते आणि रोपे, ड्रीप, खत वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. तर पोल आणि रिंग ही जर आपण जशा प्रकारे क्वालिटीचे घेतो त्याच्यावरती एक आपला खर्च डिपेंड करतो. म्हणजे एक दोनशे रुपयापासून ते एक चारशे रुपयापर्यंत पोल आणि रिंग बसते, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये. तर आपण घेतलेलं आहे एक साडेतीनशे रुपयाचं, एक अतिशय उत्तम क्वालिटीचं घेतलेलं आहे. तर साडेतीनशे रुपयाचं पोल रिंग रोपं आपण घेतली होती. आता ही तर आपल्या घरचीच आहेत, पण जो जुना प्लॉट आहे त्यावेळेस एक चाळीस रुपयाला रोप घेतलं होतं. तर रोपांचे पण एक क्वालिटीनुसार, नर्सरीवाल्याच्या देण्यानुसार, आपल्या रिलेशननुसार रोपाच्या किमती पण व्हॅरी करतात. दहा रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला रोपं मिळतात. रोपं झाली, त्याच्यानंतर ड्रीप. आता आपण हे ड्रीप इन लाईनचं सोळा एम एमचं ड्रीप टाकलेलं आहे, ज्याचं दीड दीड फुटावरती एक ड्रिपर आहेत. ड्रीपचा खर्च आणि मेजर म्हणजे शेणखत एक आपण भरपूर वापरलेला आहे, असे मेजर खर्च आहेत. तर सगळं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपली ही लागवड दहा बाय सहावरती जी आहे, हे मधलं अंतर दहा बा दहा आहे आणि पोल टू पोल डिस्टन्स सहा फीट आहे. तर दहा बाय सहावर जर लागवड केली तर एकरी एक साधारणतः आपले सहाशे ते सातशे पोल बसतात. म्हणजे कडेची जागावर जर धरून जर सहाशे पोलचं जर गणित केलं तर साडेतीनशे रुपये एका पोल प्लेटचे गुणिले सहाशे म्हणजे साडेतीनशे गुणिले सहाशे बरोबर होतात दोन लाख दहा हजार रुपये आपल्याला पोल आणि रिंगसाठी लागणार आहेत. एक ॲव्हरेज जरी रोपाची किंमत एक चाळीस रुपये जरी धरली तर चाळीस गुणिले एका पोलसाठी आपल्याला चार रोपं लागतात, तर सहाशे गुणिले चाळीस बरोबर चोवीसशे रोपं. तर चोवीसशे रोपं गुणिले चाळीस बरोबर शहाण्णव हजार रुपये. तर एक राऊंड आपले एक राऊंड कॅल्क्युलेशन एक लाख रुपये धरा. तर हे दोन लाख दहा हजार प्लस हे एक लाख असे मिळून होतात तीन लाख दहा हजार रुपये. वरचे चाळीस हजार रुपये ड्रीपसाठी धरा, तर साडेतीन लाख रुपये आपला मेजर खर्च आहे. आणि बाकीचा खर्च आपण किती प्रकारे किती प्रमाणात शेणखत वापरतो, गांडूळ खत वापरतो किंवा कोंबडी खत वापरतो, बेसल डोस काय भरतो त्याच्यावरती डिपेंड करतो. तरी साडेतीन लाख रुपये हा खर्च आहे स्ट्रक्चरचा समजा, आणि बाकीचा खर्च हा पूर्णतः तुमच्यावर डिपेंड करतो. तरी एक साधारणतः वरती पन्नास हजार रुपये खर्च भरपूर झाला एकरसाठी, म्हणजे एक चार लाख रुपयात तुमचा ड्रॅगन फ्रूटचा एक एकरचा प्लॉट उभा राहू शकतो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.